स्वतःचा फायदा करून घेण्यासाठी रिपाईच्या मतांचा वापर भारतीय जनता पार्टीला इथून पुढे घेऊ देणार नाही, असे वक्तव्य रिपाईचे जिल्हाध्यक्ष अशोकबापू गायकवाड यांनी सातारा येथील पत्रकार परिषदेत केले.
आम्ही आदर करून पक्ष चालवणारे कार्यकर्ते आहोत. काय मिळतंय नाही मिळतंय म्हणून आपलं उगाच उठायचं धडका मारणारे नाही आहोत. पण साडेचार वर्षानंतर आम्ही आता कंटाळलो. म्हणजे आम्हाला जर ह्या अख्खा स्पॅनच तुम्ही विचारणार नाही तर पुढच्या स्पॅनमध्ये आम्ही तुमच्यावर का राहू? आणि गेल्या निवडणुकीत आपल्या सगळ्यांना माहिती आहे ना की आमच्यासोबत माहिती असताना शिवसेनेचा बंडखोर होतोय, bjp काम करत नाही. जर त्या काळात बीजेपीने माझं काम केलं असतं तर किमान मला दोन अडीच लाख मतं पडली असती. असं असेल तर मग काय, त्यांना गरज नाही ना आम्ही म्हणायचं नांदवा आम्हाला, काय नांदवायचं त्यांनी आमच्याबरोबर राहायचं. त्यांना गरज नाही ना आम्ही म्हणायचं नांदवा आम्हाला, काय नांदवायचं त्यांनी आमच्याबरोबर राहायचं. त्यांना गरज नाही ना आम्ही म्हणायचं नांदवा आम्हाला, काय नांदवायचं त्यांनी आमच्याबरोबर राहायचं. साडेचार वर्षात थांबलो ही सुद्धा आमचं पेशन्स बघा ना, काही नसताना सुद्धा आम्ही डोळ्यानं राहतोय का नाही.
बहुजन वंचित आघाडी प्रकाश आंबेडकरांनी जसं काँग्रेसला म्हणजे आम्हाला बारा जागा द्या,
नाही आता तो कसा आहे,
म्हणजे नाही म्हणजे त्यांनी एक भूमिका मांडली, म्हणजे त्यांनी वंचित आणि दलित समाजाबरोबर ते एक एक प्रवाह घेऊन ते जातात समाजासमोर.
आता सांगायचं तात्पर्य झालं तर प्रकाशजींचा आदर करणारा मी कार्यकर्ता आहे. त्यांनी वंचित आघाडी घेतली, त्यांची त्यांची ती भूमिका आहे. पण वाईट या गोष्टीचं वाटतं की ज्यावेळेला रामदास आठवले राष्ट्रवादीसोबत होते, शरद पवार साहेबांनी ज्यावेळेला आठवले साहेबांना बोलवलं त्यावेळेला सुद्धा प्रकाशजींना सुद्धा हाक मारली होती की तुम्ही सगळे आमच्या सोबत या. जर सगळी सोबत आले असती तर सत्तेचा पायंडा पडला असता आणि आता दर इलेक्शनला किमान आपले चार पाच मंत्री झाले असते. तर त्यावेळेला प्रकाशजींनी विरोध केला, त्यावेळेला ते राष्ट्रवादीला वेगळ्या अँगलनं बघितलं, काँग्रेसला वेगळ्या अँगलनं बघितलं. आणि जसं रामदास आठवलेंनी काँग्रेस राष्ट्रवादी सोडलं तसं आणि बीजेपीकडे आले की ते त्यांचा अँगल तिथला बदली झाला. ही गणित माझ्यासारख्या वयानं परिपक्व असलेल्या कार्यकर्त्याला पटत नाहीत. त्यामुळं जर समाजाचा खरंच फायदा करून घ्यायचा होता तर त्या काळामध्ये तुम्ही सगळे एक संघटित गेला होता, ते सगळे एक होऊन गेले काँग्रेससोबत तर चार खासदार झाले झाले ना. त्यावेळेला रामदास आठवले सुद्धा म्हणाले की आपण सगळे बरोबर जाऊया आणि एकसंघ ताकदीची किंमत होती. फुटून गेल्या ताकदीला यूज अँड थ्रो होतो आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे चार वर्षात कसं आमचं झालंय ती. इथं सुद्धा आता इलेक्शन आहे पण ठीक आहे, तुम्ही बारा मागितल्या ते चार देणार का सहा देणार हा प्रश्न त्यांचा आहे. आणि कारण कसं आहे, आपण कुणाबद्दल बोलावं, आपली उंची काय ह्याची भान आपण ठेवायला पाहिजे. त्यामुळे आम्ही त्यांच्या त्यांच्या डोक्यात काय गणित असेल आपण काय मांडणार आहे. पण मला वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की जर ऐक्य होऊन आम्ही सगळे एकत्र असतो तर आता सत्तेचा आमच्या बाजूला वाटा मोठा असता आणि आम्हाला वंचित म्हणावं लागलं नसतं.
निष्ठा राहिली असते तर म्हणलं होतं त्यांच्यामध्ये कार्यकर्ता नावाचा गुण आहे. ह्या डाळीवर उडून त्या डाळी बसतात, त्या डाळी काय मिळालं की त्या डाळी जातात, त्या डाळी मिळाले की त्या डाळी जातात. आता त्यांना कार्यकर्ताची व्याख्याच कळली त्याला माझा काय दोष आहे? जे माझ्याकडे नाही टिकले ते दुसरीकडे तरी कुठे टिकले? आणि आम्ही कार्यकर्त्यांचा सन्मान करतो, आम्ही कुठल्या कार्यकर्त्याला दुखवतच नाही. त्यामुळे जे गेले त्यांचा जर विचार करत बसलो तर येथील त्यांना थांबावं लागेल. कार्यकर्ते गेले तरी नव्याने कार्यकर्ते येत असतात. जो रक्तातनं बाप, ज्याच्या रक्तात बाबासाहेब आहे तो समाजाचं ऋण म्हणून काम करतो, आणि ज्याच्या रक्तात बाबासाहेब नसतो तो ऋण म्हणून काम करत नाही, तर तो प्रतिष्ठा म्हणून काम करतो. आणि बाकी आपल्याला काय माहिती आहे का म्हणून काम करतो ती सांगायची गरज आहे का? त्यामुळे ज्याच्या रक्तात बाबासाहेब आहे ते निष्ठेनं काम करतायत, ज्याच्या रक्तात बाबासाहेब नाही ते आपलं सत्तेसाठी काम करतायत. आज सातारा जिल्ह्यातल्या सर्व जिल्हा पदाधिकारी, तालुका कार्यालयाचे सर्व पदाधिकारी, पक्षाचे आणि पार्टीचे हितचिंतक आणि मार्गदर्शक, पश्चिम महाराष्ट्रावर काम करणारे सर्व प्रमुख पदाधिकारी, युथमध्ये काम करणारे सर्व युथचे जिल्हा अध्यक्ष जयवंत विरकायदे त्यांचे सर्व पदाधिकारी, सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज प्रचंड मोठी महाबैठक संपन्न झालेली आहे. या बैठकीमध्ये गेल्या चार वर्षात आम्हाला बीजेपीनं काय दिलं आणि कसं वागवलं या विचाराचा ओवापोह झाला. हा हा ओवापोह झाल्यानंतर कार्यकर्त्यांमधल्या प्रचंड नाराजीचा सूर आज आमच्या समोर येऊन उभा राहिला की कार्यकर्त्यांनीच प्रश्न विचारला की जर आम्हाला इथं किंमतच राहणार नसेल तर आपण या युतीत काय काम करायचं. आणि म्हणून कार्यकर्त्यांनी एक निर्णय घेतलेला आहे की जर बीजेपीला वाटत असेल की रेवण पक्षाची ताकद इथं कमी आहे किंवा रेवण पक्षी इथं नाही आहे, आपण त्यांना का विचारावं, तर याचा परिणाम महाराष्ट्रभर भोगावा लागेल. आणि त्याची सुरुवात म्हणून उद्याच्या तीन तारखेला आपण सातारच्या गांधी मैदानावर जिल्हाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रमुख उपस्थितीत कार्यकर्त्यांनी निर्णय घेतला की कुणालाच बाहेरनं बोलवायचं नाही, बाहेरनं कुठलाही नेता न बोलवता, राष्ट्रीय नेता नाही बोलवायचा, प्रदेश कार्यकर्ता नेता नाही बोलवायचा, आमच्यात दम एक आहे दाखवण्यासाठी आम्ही तीन तारखेला गांधी मैदानावर सभा घेतलेली आहे. सभा म्हणजे मेळावा घेतलेला आहे. आणि हा मेळावा जर सक्सेस करण्यामध्ये आम्ही सक्सेस ठरलो तर आम्हाला कळेल की आम्ही वीस वर्षात काय काम केलं चळवळीत.
आणि त्यासाठी उद्याच्या तीन तारखेला एक प्रचंड महामेळावा लावलेला आहे. हा मेळावा लावल्या लावत असताना एक दुसरा विषय महत्त्वपूर्ण झालेला आहे की जिल्ह्यामध्ये कानाकोपऱ्यामध्ये दलितांवरले व बहुजन समाजावर जे अन्याय होत आहेत, की जे प्रशासकीय कार्यालयातनं होत आहेत, जे सामुदायिकरित्या होत आहेत, त्यांना न्याय मिळत नाही. तक्रार द्यायला गेले की पोलिसांची कडनं तक्रार डावली जाते. तळ्याला सातबारा मागायला गेलं तर आठ दिवसांना बोलवतोय आणि तहसीलदार भेटायला गेलो तर अपॉइंटमेंट काढावी लागते आणि कलेक्टरपाशी कोणी येतच नाही. आणि त्यामुळे झालेल्या शोषणाची जर विचार केला तर सगळ्या समाजाचा शोषित आहे. आणि म्हणून या सगळ्यांच्या प्रश्नांना खरंच वाचा फोडायची असेल तर काहीतरी उपाययोजना झाली पाहिजे. आणि म्हणून सगळ्या तालुका अध्यक्ष आणि प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत असं ठरलं की आपण रिपब्लिकन दरबार भरूया किंवा भीम दरबार भरूया. या दरबारामध्ये प्रत्येक तालुक्यातले जे काही शोषितांचे प्रश्न आहेत हे प्रश्न आपल्यापर्यंत घ्यायचे आणि हे प्रश्न आपण जिल्हाधिकाऱ्यापुढे मांडून द्यायचे आणि जिल्हा जिल्हाधिकाऱ्याला अल्टिमेट द्यायचा की हे प्रश्न तुम्ही आम्हाला एवढे दिवस सोडवून द्यायचे, जर ते एवढे दिवस सोडवले नाहीत तर दुसऱ्या महिन्याच्या एक तारखेला किंवा पहिल्या सोमवारी त्याचा जाब विचारायचा. आणि अशी आता आंदोलन लावायला आम्ही सुरुवात केलेली आहे. त्याचाच भाग म्हणून आता आम्ही जिल्हाधिकाऱ्याला भेटणार आहे, जिल्हाधिकारी निवेदन देणार आहे की आम्ही बाबा अल्टिमेट देण्यासाठी ही ही नियमावली आम्ही सुरू करतोय, आम्हाला कॉपरेट करा, तुमच्या अधिकाऱ्याकडनं जे कामं होत नसतील ते कामं करण्यासाठी कॉपरेट करा, जिथं अन्याय झाला तिथला अन्याय सोडवा, जिथं बेकायदेशीर बांधकाम सुरू आहे ती त्या बेकायदेशीर बांधकामाला तोडा, आणि जिथं उत्खनन हजारो कोटीचं झाले त्याच्याकडे लक्ष द्यायला तुम्हाला वेळच नाही दलितांकडे लक्ष द्यायला. आणि ह्या सगळ्याचा एक आराखडा तयार करत आम्ही आता प्रशासकीय व्यवस्थेविरुद्ध हल्लाबोल आंदोलन करतो. आणि त्याचा भाग म्हणून आम्ही आता जिल्हाधिकाऱ्यांना पत्र देणार आहोत. आपल्या सगळ्यांना माहीत नसेल, महिलांवरल्या अत्याचाराचं प्रमाण एवढं प्रचंड वाढले की त्याच्यात किती बोलावं तेवढं कमी आहे. कराडमध्ये एका अल्पवयीन मुलीवरती बलात्कार करून तिचा तिचं नरडं कापण्याचा प्रयत्न केला, त्यातनं ती बिचारी मुलगी जगावून जगली, पण ज्यांनी हा प्रकार केला ते अजून मोकळे फिरतायत ना, त्यांना कधी पोलीस अटक करणार का? त्यांना अटकच नाही करणार, लक्षात येणार नाही का आरोपी फरार आहे आणि हे झोपल्यात, ह्यासाठी पोलीस आहेत का? म्हणून तो तो एक महत्त्वपूर्ण विषय. दुसरा महत्त्वपूर्ण विषय आहे की पाटण तालुक्यामध्ये एका नाभिक समाजाच्या मुलीला कॉलेजवरून येताना म्हणजे शेतात नेऊन ऊसात नेऊन तिची हत्या केली, तिचा बलात्कार झाला. काय केलं? ते आरोपी अटक का नाहीत? तात्काळ अटक व्हायला पाहिजे, यंत्रणा फिरायला पाहिजे होती का? ते नाभिक समाजाची म्हणून तिच्या तिला न्याय नाही. म्हणजे बहुजन बहुजन वर्गाला ही जी पिळवणूक आहे ही पिळवणूक आम्हाला मान्य नाही आणि म्हणून खऱ्या अर्थानं याच्या विरुद्ध आता आक्रोश करायला लागेल आणि आक्रोश करून न्याय घ्यावा लागेल. मागून भीक मिळते आणि हिसकावून अधिकार मिळतो असं ती ब्रीदवाक्य टाकून आपल्याला लढायला लागलेलं आहे. त्या मुलीच्या तात्काळ अटक करावी या मागणीसाठी नाभिक समाजानं जो बंद पुकारलेला आहे त्याला रिपब्लिकन पक्षाचा पाठिंबा आहे. दुसरी गोष्ट, आम्ही आता जिल्हाधिकारी भेटून त्या मुलांना अटक करा म्हणून सांगणार आहोत आणि जर त्यांना अटक करण्यामध्ये असक्षम ठरले तर मात्र जे आंदोलन होईल ते आंदोलन रिपाई सोबत राहून करेल आणि झालेलं आंदोलन मग मात्र ह्यांना भोगावं लागेल, असा आमचा त्यामध्ये मानस आहे. आणि जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही आता पत्र देतोय की रेवण दरबाराला आपण परवानगी द्यावी आणि तो दरबार आपल्या आवारात व्हावा, उघड्यावर व्हावा, कारण आम्ही उघडेच आहोत ना, शोषित आहोत आणि उघडे आहोत आणि उघड्या माणसाचे प्रश्न उघड्यावर सुटले पाहिजेत. एसीत बसून सुटले तर काय उपयोग आहे त्याचा? एसीत बसून हे प्रश्न सुटणार नाहीत, त्यामुळे एसीत बसून प्रश्न सोडवण्याची आमची इच्छा नाही आहे. त्यांनी सुद्धा आमच्याबरोबर दरबारात यावं, अधिकाऱ्यांना तशी माहिती पुरवावी आणि सगळ्या तालुका अध्यक्षांना नम्र विनंती करतो यांना आव्हान की त्यांनी त्यांनी त्यांच्या त्यांच्या तालुक्यातले जे असे प्रकार आहेत ते प्रकार आणून द्यावे. आत्ताच एक नवीन प्रकार घडलेला आहे चार दिवसापूर्वी. साळुंके नावाची मुलगी आहे, नाव नाही उल्लेख करत मी, पण ती साळुंके नावाची मुलगी आहे. त्या मुलीला लग्न झालेलं असताना सुद्धा एका मराठा समाजाच्या मुलानं लग्नाचा आम्ही म्हणजे हिचं आमिष दाखवलं आणि तिला दमदाटी केली की तुझं माझ्यासोबत लग्न नाही केलं तर मी तुझ्या मुलाला मारून टाकेन, आणि असं करून त्या मुलाचं मुलीचं शोषण झालेलं आहे. ती मुलगी तक्रार द्यायला गेली तर तिच्या घरच्या तुला काय करायचं ते कर, आणि पोलिसांनी अजून ती तक्रार दाखल करून घेतली नाही. बरोबर? मग असं आम्ही किती दिवस सहन करायचं का? आपलं आमचं म्हणजे आमचं कार्ट आणि तुमचं बाबा, बरोबर ना? हे जर ओपन मध्ये झालं असतं तर आता कालवा क्रांती मोर्चाचं. आणि आम्ही दलितांनी काय करायचं? हा, आमच्या आई बहिणी अशाच मोकळ्या सोडून द्यायच्या, तुम्ही शोषण करायचं ना आम्ही सेटलमेंट करायचं. आणि सेटलमेंट करणारे पोलीस स्टेशन आपल्याला माहिती आहे, धीरज कांबळेसारखा कार्यकर्ता, त्याच्यावर तर पुरुष असताना त्याच्या लिंगाला दोरी बांधून त्याला मारहाण होती, त्याच्यावर साधं ब्र शब्द काढायला कोण अधिकारी तयार नाहीत. कधी थांबणार हे? आणि थांबलं पाहिजे म्हणून लढाई सुरू आहे. काय कुठं काय जाहिरात करून प्रसिद्धीला फोटो टाकून, त्यामुळे ही तुम्ही सगळ्यांनी माझ्यावरशी पाठीशी उभं राहावं. जर तुम्ही समाजाला लागत करी असाल आणि ज्या समाजामध्ये आपण भोजनात जन्माला त्या समाजाला आपण काही देणं करी आहोत तर ही लढाई लढायला तुम्ही माझ्यावर राहिलं पाहिजे. नाहीतर प्रेस मीडिया त्या धीरज कांबळ्यावर झालेला अन्याय लक्षात घेतला जर इथं आपला भाव असता तर तुम्ही बसला असता का? एवढा प्रचंड झालाय, काय केलंय आपण? व्हीएम चॅनलने बातमी दाखवली, परत दुसरी बातमी दाखवली, थांबलं, विषय बंद. पुढं काय?
पुढं काय, त्या पोरावर रोज प्रेशर आहे, गावातले सगळी टगे गोळा करतात आणि त्या पोराला सांगतात माघार घे. काय करायचं काय त्या माणसानं? कारण हे सगळं विद्रोही आहे. या विद्रोहातनं आम्हाला जगण्याची बाबासाहेब शक्ती देऊ ही बाबासाहेब चरणी आम्ही प्रार्थना करतोय आणि छत्रपती शिवाजीराजांच्या चरणी करतोय. कारण शिवाजीराजांनी अन्यायाविरुद्ध लढून स्वराज्य जन्माला घातलं, त्या स्वराज्याचे आम्ही मावळे आहोत. मग राजे, तुमचा मावळा आज धोक्यात आहे, तो असुरक्षित आहे, तुम्ही आम्हाला शक्ती द्यावी असं आम्ही त्यांच्या चरणी विनंती करतोय.